मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आपण बातमी बघत आहात सावदा येथील. सावदा येथील श्री साईबाबा मंदिरामागील स्वामी हॉस्पिटलमध्ये लग्नाच्या 25 वर्षानंतर महिलेला नवीन तंत्रज्ञानातून कन्यारत्न प्राप्त झाले. टेस्ट ट्यूब बेबी IVF या नवीन तंत्रज्ञानाचा डॉक्टर अविनाश बराटे व स्वाती बराटे यांनी वापर करून याद्वारे 48 वर्षीय महिलेला कन्यारत्न प्राप्त झाले. त्याबद्दल आपण जाणून घ्या त्यांच्या मुलाखतीतून.
नमस्कार, मी डॉक्टर अविनाश बराटे, संचालक स्वामी IVF centre Savda. या आपल्या रावेर भागामध्ये आपलं सर्वप्रथम एकच सेंटर आहे टेस्ट ट्यूब बेबीसाठी आणि गेल्या ते 24 फेब्रुवारी 2023पासून आम्ही पूर्णपणे म्हणजे कार्यरत या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि आज पावेतो 16 पेशंटच्या टेस्ट ट्यूब बेबी झालेल्या आहे. त्यापैकी 12 पेशंट ह्या कन्सिव्ह झालेल्या आहे, त्यांना प्रेग्नन्सी राहिलेली आहे आणि त्यापैकी 2 पेशंट या महिन्यातच डिलिव्हर झालेले आहेत. त्यापैकी एक पेशंट जिला साधारणतः लग्नाला 25 वर्ष झालेले होते, ती पेशंटसुद्धा आमच्या या हॉस्पिटलमध्ये प्रेग्नंट राहिलेली आहे. तर कालच ती अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती डिलिव्हरी झाली आणि बाळ आणि आई दोघंही सुखरूप आहेत. तर माझी एकच अशी अपेक्षा आहे की आपल्या या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये या असं आधुनिक तंत्रज्ञान हे सर्वप्रथम एकच असल्यामुळे जास्तीत जास्त रुग्णांनी किंवा गरजूंनी या तंत्रज्ञानाचा फायदा घ्यावा अशी ही विनंती आहे. नमस्कार.
स्वामी हॉस्पिटलची डायरेक्टर. आम्ही गेल्या 16 वर्षापासून सावदा येथे प्रॅक्टिस करत आहोत आणि गेले 2023, 24 2023ला फेब्रुवारीला आम्ही सुरुवात केली नवीन तंत्रज्ञानाची, जी टेस्ट ट्यूब बेबी सेंटर हे असून आम्ही गेल्या एक वर्षामध्ये 16 पेशंटपैकी 12 पेशंट ह्या गर्भवती राहिलेल्या आहेत आणि अत्यंत अल्प दरामध्ये ही सुविधा आपल्या सावदा येथे सुरू आहे.
आणि बऱ्हाणपूरपासून तर धुळ्यापर्यंत हे नामवंत एक सध्या असलेलं एक सेंटर आहे, जिथे आम्ही दोन महिला या आता या महिन्यामध्ये गर्भवती डिलिव्हरी झालेल्या आहेत. त्यापैकी 25 वर्ष लग्नाला होऊन गर्भ न राहिलेल्या ती पेशंट आपल्या इथे गर्भवती राहिली आणि तिला काल अक्षयतृतीयेच्या मुहूर्तावर कन्यारत्न प्राप्त झालेले आहे. आणि मागील आठवड्यामध्ये मुलगा हा एका पेशंटला झालेला आहे. धन्यवाद.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.